अरे अभि, लय दिवसांनी बाहेर पडलास.
होय, आणि हे सगळं कृष्णा दिव्यांग मित्र योजनेमुळे झालंय बघा.
म्हणजे?
अहो, अतुल बाबा युवा मंच यांच्या माध्यमातून हे सगळं शक्य झाले.
अहो, अतुल बाबांनी ही योजना आणली नसती तर आमचं पोरग बाहेर पडूच शकलं नसतं.
म्हणजे दिव्यांग मित्र योजना तुझ्यासाठी वरदान ठरली म्हण की.
होय, आणि अतुल बाबांनी माझ्यासारख्या दिव्यांग बांधवांसाठी घरी येऊन मोफत तपासणीची सोय केली आणि एवढ्यावरच थांबले नाही ती. इथनं पुढे जेवढा बी उपचार होणार ना तेवढा सगळा मोफत करून टाकलाय. ही व्हीलचेअर दिसते ना, ही बी मला मोफत मिळाल्या.
हा. म्हणजे यंदा कराड दक्षिण मध्ये परिवर्तन घडणार म्हण की.
शंभर टक्के येत्या निवडणुकीत कराड दक्षिणमध्ये परिवर्तन घडणार आणि अतुल पर्व येणार.
हे बघ, तू लाखातलं बोललास. अरे अतुल बाबा आमदार नसताना एवढं करते ती.
अहो, मग आमदार झाले हो किती करतील. आणि म्हणूनच यंदा आमचं ठरलंय, यंदा आमचं मत कृष्णा दिव्यांग मित्र योजना आणणाऱ्या आमच्या हक्काच्या माणसाला, म्हणजेच अतुल बाबांना, म्हणजेच
म्हणजे?
म्हणजेच कमळाला.
कमळाला.
कराड दक्षिणचा हो निर्धार, हवे आमदार अतुल बाबा. चौफेर विकासासाठी सज्ज आपले हे अतुल.